साई चैतन्य पॅरा मेडिकल कॉलेज लेकर आया है पॅरामेडिकल काउंसिल और सरकारी हैल्थ के लिए उपयोगी पाठ्यक्रम एल टी रेडिओलॉजी टेक्निशियन हेल्थ सेनेटरी पॅरामेडिकल कॉलेज रूबी सिटी स्कॅन के ऊपर मोची कॉर्नर रोड कॅम्परोड राज्यातील गोरगरीब जनता कष्टकरी शेतकरी वर्गाला न्याय मिळवू दे सर्वांना सुखी ठेव असं गणेशोत्सवाच्या निमित्तानं मंत्री दादाजी भुसे यांनी श्री गणेशाला साकडे घातलं राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा नाशिकचे पालकमंत्री दादाजी भुसे व त्यांची पत्नी दोन्ही मुलं सुना कुटुंबियांनी विधिवत मंगलमय वातावरणात त्यांच्या निवासस्थानी श्री गणेशाची प्रतिष्ठापना केली कुटुंबियांसमवेत मंत्री दादा भुसे हे श्री गणेशाच्या आरतीत रंगले होते मंत्री भुसे यांनी राज्यातील तमाम जनतेला गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या गणपती बाप्पाचं आगमन अतिशय उत्साहपूर्ण हो वातावरणामध्ये आनंदामध्ये या ठिकाणी झालेलं आहे आपण बघितलं असेल महाराष्ट्र असेल आपलं भारत वर्ष असेल किंबहुना जगाच्या पाठीवर जिथे जिथे आपले सर्व भाविक आहे त्यांनी उत्स्फूर्तपणे गणपती बाप्पाचं स्वागत केलेलं आहे मनोभावे पूजा केलेली आहे येणाऱ्या काळामध्ये गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने आपल्या शेतकरी राजेची प्रगती होऊ दे गोरगरीब कष्टकऱ्यांना चांगलं आयुष्य लाभू दे त्यांची प्रगती होऊ दे त्यांच्या जीवनामध्ये आनंददायी सुख येऊ दे अशा प्रकारची प्रार्थना मी माझे व्यक्तिगत कुटुंबाच्या वतीने आणि मालेगावच्या तमाम नागरिकांच्या के वतीने केलेली आहे याच लोक निवडणूक पण होणार आहे याबाबत तुम्ही बाप्पाला काही मला वाटतं की गणपती बाप्पाची आपल्याला शिकवण आहे शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिकवण आहे आपण आपलं काम करत राहायचं असतं निष्काम भावनेतून आपण सेवा करत राहायची असते परमेश्वर त्याची नोंद घेत असतो जनता जनार्दन त्याची नोंद घेत असतो न्यूज ब्युरो कसबाद अपडेट मालेगाव